पुंडलिका
वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुका राजा रामचंद्र भगवान की जय.
ज्ञानदेव भगवान की जय. ज्ञानी आत्मा विश्वाचा भगवंतची स्वयसाचा, त्यासी पूजितो दैवाचा, परमार्थाचा असेल भागे.
धन्याजी दिन झाला सोनियाचा, पिकली हे वाचा रामनामे. पवित्र तो देहवानी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. ईरळद या ठिकाणी चाललेल्या भावार्थ रामायण लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम तुम्हा जमलेल्या सर्व रामायण प्रेमी राम भक्तांच्या चरणी नतमस्तक. आताच गुरुजींनी सांगितलं, एक दुःखद अशी अघटित घटना घडली. शरीर जायाचे ठेवणे का अभिलाष करशी झणे. केवढाही मोठा माणूस असू द्या, ऐश्वर्य संपन्न असू द्या, एक दिवस आपणाला हा हे सोडून जायचंय. म्हणून कार्य गोपीनाथ स्मरेची ना, भगवंताचं नामस्मरण करा. ज्याने राजाहून देवा देशाची सेवा केली, जनतेची सेवा केली, हा सुद्धा भगवान परमात्म्याचा अंश असतो, हे निश्चित खरं आहे, लक्षात घ्या. नामदेवरायांच्या अभंग वाचा, मी आता त्याच्याकडे पलीकडे जाणार नाही. पण माणूस कसाही असो, तो उच्च पदावरती होता म्हणून त्याला एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो मी आणि मी माझ्या कथेकडे वळतो. मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. धावत्या वेगामध्ये यथामती यथावकाश आयोजक, नियोजक, संयोजक सर्वांच्या चरणी नतमस्तक. गुरुजींनी आता सांगितलं, विद्यार्थी मला पाच फोन आले. प्रेम लागतं बरं का, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, अभिमान नव नित्य नवा तया माझी. बरं का लांडे महाराज, सर्वांच्या चरणी पुन्हा एकदा मी नतमस्तक होतो. ज्ञानी आत्मा विश्वाचा, भगवंताची स्वयंसाचा.
होय,
कारण माझ्या ज्ञानोबारायांनी सांगितलं, हे विश्वची माझे घर, ऐ श्रीमती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपणची झाला. अरे केवढाही जगातला मोठा मनुष्य असू द्या, पण त्यानं भगवत भक्तीमध्ये जर तो रत नसेल तर त्याच्या जीवनाला शून्य किंमत आहे. कोणी असू द्या, भगवंताचं चिंतन केलं पाहिजे, तोच खरा या जगातला सर्वात मोठा माणूस आहे. म्हणून ज्ञानी आत्मा विश्वाचा भगवंताची स्वयंसाचा, त्याशी पूजितो दैवाचा.
दैवाचा
तोच दैवाचा आहे. कोणता? त्यानं भगवंताचं चिंतन केलं, मनन केलं, कशानं? काया वाचा मने झाला विष्णुदास, तोच खरा माणूस. ऐका पुढच्या ओळीचं कथन.
त्याचे करील जो उपेक्षण, तो महादुःखे दारुण भोगी कल्पांत पूर्ण ऊर्ध्व गमन असेना.
बदने सर म्हणले गुरुजी यावंच लागतंय. मी म्हणलं येतोच, कारण योग मिळाला. कारण मान प्रेम देते, प्रेम असेल तरच माणसाला वाट सुधारते जायला.
एवढं प्रेम देतेत ना माणसं. होय.
एक लक्षात घ्या, ग्रंथ करते कथेचं निर्माण करू लागले. काय सांगतात?
त्याचे करील जो
त्याचे खरील जो कुठंतरी ओवी आले बघा, घरा आली या श्रीराम भक्त
पूजा न करिता जाऊ दे.
एक सन्मानित होऊन एक लक्षात घ्या, देव सारावे परते संत पुजावे अर्ते. घराला जर एक एकदा जर माणूस एखादा घराला आला नसत भक्त हो, काही काही माणसं विद्वान असतात पण तमगुणी असतात. ते आपल्या आपल्याच विचार. अरे ग्रंथ जरी देवाचा असला तरी देवाचा अंश तुमच्यात आहे. त्या ग्रंथाला बाजूला सारण अतिथीचं पूजन करा, अतिथी देवो भव. घरला आला ना एखादा रामभक्त सद्भक्त म्हणून त्याचं उपेक्षण करू नका. काय काय माणसं भिकारी स्वरूपात आपल्या घरला येत असतात भक्त हो. देणं होते तर देऊ नका, जमत नसेल तर देऊ नका, पण अवहेलना करू नका. कारण का अवहेलना? कारण कारण प्रत्येक जीव हा भगवंताचा अंश आहे. जमलं तर करा, भीक नको पण कुत्रावर, हे माणसाने शिकलं पाहिजे. म्हणून प्रत्येक जणाला या ठिकाणी आपल्या घरला आला या बसा, कारण तांब्यावर पाणी द्या, आदळा आपट करून ग्लासभर दूध पाजण्यापेक्षा वाटीवर पाणी पाजा. हीच खरी भगवत भजन आणि हीच खरी भक्ताची पूजा आहे. ऐका पुढची ओवी.
हो तव भजन भक्तीचे केवळ हृदय श्रीरामाचे सभाअभ्यंतर साचे निश्चयाचे राम भजन.
हा उतव केवळ भजन भक्तीचे, तुका म्हणे ते भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते. काय करायचंय? अरे एवढा मोठा गोरा गोमटा आहे, लावण्य सुंदर गाभा आहे, पण त्याच्या मुखाला भगवंताचं नामस्मरण येत नसेल, त्या जीवाला काय करायचंय? शून्य तुझं धिक्क तुझे जिने, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे. पण कधी तुमच्या मनामध्ये अंतर आंतरिकपणात बाह्यवृत्तीमध्ये राम राम हा शब्द जर येत नसेल तर तुमच्या जीवनाला किंमत नाही. तुम्ही म्हणजे भुईला भार आहेत. म्हणून त्याचं जीवन कुणाचं धन्य आहे? धन्य ज्याचं जीवन आहे. रात्रंदिवस जो भगवंताचं चिंतन करतो, रात्रंदिवस जो भगवंताचं म्हण, कारण दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे
गोविंदाच
पवाडे. पवाडे गा, पण कुणाचे गा? जेने हा दिव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जगजीवन नारायण गाईन गुण जय तयाचे. तो कुठं आहे? तो भिवरेच्या तिरी आहे. त्या भगवान परमात्म्याचं गुणगान.
ज्ञान तरी भूत जग ब्रह्मरूप देखत ब्रह्मानंद सदा डुलत ब्रह्मभूत कपिनाथ.
काय गोड वर्णन केलं ग्रंथकर्त्यांनी. ब्रह्मीभूत कधी डुलायला लागतो? अंतकरणामध्ये वृत्ती राममय व्हावी लागते. आणि ज्यावेळेस राममय वृत्ती वृत्ती होते ना, वृत्ती हे निवृत्ती झाली, जनन दिसे तेथे, मी माझी हर पलंगा ठाई जेथीच्या तेथे, अशी वृत्ती व्हावी लागते ना, मग समाधी अवस्था होते, जगाचा विसर पडतो.
जनन दिसे तेथे
मी माझी ऐसी आठवण विसरले दयाचे अंतकरण, पारता तोची संन्यासी जाण निरंतर. असा तो ब्रह्मी ब्रह्मीभूत कपिनाथ त्या ठिकाणी भगवत भक्तीमध्ये डुलू लागला.
ऐसे असे देखो ना, जो न करे पूजन नमन तो महापापी पूर्ण रामदर्शन त्यास कैचे.
हो सद्भक्त ऐका, जे चमकतं ते सोनं नसतं, पण माणसं भलते चमकणाऱ्या वस्तूच्या पाठीमागं लागतात.
होय,
जो खरा आंतरिक प्रेमाचा असतो, खरा भगवत भक्त असतो, तो कळतच नाही मुळामध्ये. मोतीराम महाराज होते तो पण कळाले का? नाही. संत हे कळत नाहीत, पण संत नव्हती जगा मानसाच्या सारिके.
साचा सारिके
याच्या पाठीमागची टूक तुम्ही बघून घ्या. ऐका, ज्या सद्भक्ताला, ज्या राम भक्ताला, ज्या भगवत भक्ताला बघून जर प्रणाम करा, पैसे लागतात का प्रणाम करायला? नतमस्तक व्हायला वंदन करायला पैसे लागतात गुरुजी?
नाही.
नाहीत लागत. आदरातिथ्य बाळगा. जेवढं बघा, माणूस जसा झुकतो तसा वर जातो. वरून येणारा माणूस ताटर होतो, ज्याची अधोगती व्हायला लागते तो ताटरपणानं खाली येतो. एखाद्या किल्ल्यावर माणूस जायला निघतो तो, तो विनम्र भावानं झुकत जातो. म्हणून एखाद्या सद्भक्ताला, भगवत भक्ताचा असणारा बघून प्रणिपात करा, दंडवत घाला. आणि जर